देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी आगळा देखावा सोन्याची जेजुरी रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित पी एल ग्रुप मित्रमंडळ लोकनेते प्रकाश लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दानशूर दीपक नानाजी लोंढे, लाडक्या नगरसेविका ॲडव्होकेट सौ दीक्षाताई दीपक नानाजी लोंढे तसेच युवा नेते भूषणजी लोंढे यांच्या प्रयत्नातून पुढाकारातून जेजुरी गड प्रवत सोन्याची जेजुरी महाराष्ट्राचे कुलदैवत खंडेरावाचा देखावा मंडळाचे एकोणाविसावे वर्ष आहे. मंडळाचे अध्यक्ष संतोष अण्णा पवार, सदस्य हिम्मत जगताप, संदीप तायडे, कमलेश पगारे, पंकज वाघ, दिनेश जाधव, दीपक उबाळे, रवी मामा पालवे, निलेश जाधव, मंगेश वाघमारे, विनायक साताळे, गणेश बतिशे, शरद काळे, किरण साळवे, संजय जगताप, मनोज अहिरे यांनी मंडळाबाबत देखाव्याबाबत अधिक माहिती दिली.
नानाजी लोंढे आणि प्रकाश साहेब लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली जे हा कार्यक्रम एकोणीस वर्षापासून चालू आहे तो सतत असाच अखंड चालू राहो आणि नानाजी लोंढेंना ही गणेश मूर्ती खूप शक्ती देवो आणि यापुढे जे कार्यक्रम होणार आहे नगरपालिकेचे त्यासुद्धा त्यांचा मोठा विजय हो ही मी सर्वांना इथं ग्वाही देतो आणि त्यांच्या पाठीशी आमची सर्व सातपूर सोसायटी आणि गाव हे शंभर टक्के मागे राहणार आणि आम्ही हे काम करणार. आज त्यांनी आम्हाला इथं सोसायटीला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे खूप धन्य धन्यवाद मानतो आणि नानाजीने असेच उप उपक्रम मांडावे आणि आम्हाला बोलवत राहावे आणि अशा शाल हार फुलचे देऊन आमचे स्वागत करावं. आजच्या ह्या खंडेराव महाराजांचं डेकोरेशन अतिशय सुंदर पहिल्या प्रथम आपल्या नाशिकमध्ये त्यांनी आणलंय आणि ते अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी मनवलंय, त्याबद्दल त्यांचे मी पी एल ग्रुपचे आणि नानाजी लोंढेंचे स्वागत करतो.
सालाबादाप्रमाणे पी एल ग्रुप आयोजित गणेशोत्सवाचं प्रत्येक सालाबादाप्रमाणे वेगवेगळा देखावा आयोजित केलेला असतो. मागच्या वर्षी वैष्णोदेवीचा सुंदर असा देखावा या मंडळाने सादर केला होता. यावर्षी महाराष्ट्राचं अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा महाराजांचा गडाचा देखावा पी एल ग्रुप आयोजित मित्रमंडळाने सादर केलेला आहे. तरी सर्व सातपूरवासियांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा. या मंडळाने मला बोलवल्याबद्दल मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आभारी आहे. नानाजी लोंढे व त्यांचा मित्रपरिवार या सातपूर परिसरात वेगवेगळे सामाजिक उपर उपक्रम राबवित असतात. त्यांच्या माझ्या इंगोले परिवाराच्या वतीने या मंडळात शुभेच्छा. धन्यवाद.
Republican Social Group Pranit P L group Ganesh Utsav Mitra Mandal मंडळाचे एकोणीसावे वर्ष आहे. आमचे मार्गदर्शक व प्रेरणास्थान लोकनेते प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या पुढाकाराने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली दीपक नानाजी लोंढे यांच्या अथक प्रयत्नानं व पुढाकाराने, तसेच आमच्या लाडक्या नगरसेविका दीक्षाताई दीपक नानाजी लोंढे, युवा नेते भूषण भाईजी लोंढे या सगळ्या या सर्वांच्या नेतृत्वाखाली गेले एकोणावीस वर्षापासून आनंद छाया सातपूर कॉलनी बस स्टॉप येथे अतिशय दिमागदारपणे गणपती सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यामध्ये समाज प्रबोधनपर कार्यक्रम केले जातात, समाजाचं प्रबोधन होईल असे देखावे या ठिकाणी साकारले जातात. गतवर्षी आपण बघितलं असेल, माता वैष्णोदेवी यांचा गुहा या ठिकाणी साकारण्यात आली होती. तत्पूर्वी सप्तशृंगी मातेचा आई जगदंबेचा देखावा या ठिकाणी त्यांचा गड देखील साकारण्यात आला होता. असे विविध उपयोगी यंदाचा जेजुरी गड पर्वत या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी मंडळाच्या वतीने पोलिसांना सहकार्य करा, समाज प्रबोधनपर भिंती पत्रक असतील, बॅनर असतील ते या ठिकाणी लावलेले आहेत. प्लास्टिकचा वापर टाळा आणि रोगराईपासून संरक्षण करा, स्वच्छता ठेवा अशा आशयाचे देखील आम्ही दुतर्फा रस्त्याच्या बाजूने फलक लावलेले आहेत, जनजागृती केलेली आहे. झाडे जगवा झाडे लावा हा उपक्रम लावले राबवलेला आहे. आम्ही गेल्या सहा महिन्यापूर्वीच बेलगाव ढगा येथे नानाजींनी चार एकर मध्ये जवळजवळ चारशे आंब्याच्या केसर रोपांची त्या ठिकाणी वृक्ष लागवड केली, वृक्ष संवर्धन केलं आणि एक एक आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की झाडे जगवा आणि त्याचप्रमाणे वृक्ष संवर्धनाचा देखील कार्यक्रम हाती घेतला. आणि पी एल ग्रुप गणेश उत्सव हा स्वखर्चाने नानाजी लोंढे या ठिकाणी साज साकारत असतात आणि त्याला जोही खर्च येतो ते स्वखर्चाने करतात. या यासाठी कुठल्याही प्रकारची वर्गणी आम्ही कोणाकडून घेत नाही. आणि गेले गणपतीचे दहा दिवस या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने गणेश भक्त गर्दी करत असतात आणि महाप्रसादाचा देखील मोठा कार्यक्रम ठेवण्यात येतो. सातपूर शहरामधले पंचक्रोशीतले सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांना सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं जातं, त्यांच्या त्यांना आरतीचा मान दिला जातो. उद्योजक असतील, आज आरतीला सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीचे सर्व विश्वस्त पदाधिकारी सदस्य होते. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक किशोर शेठजी मुंदडा होते, त्याचबरोबर दिलीपजी बंधुरे, छगनजी बंधुरे, कांतीलालजी बंधुरे, त्याचप्रमाणे अमरजी काळे, गोकुळजी निगड, एकनाथ दादा तिडके, त्याचप्रमाणे त्यांचे गोकुळजी तिडके, त्याचप्रमाणे सर्व त्यांच्या सोसायटीचे सदस्य या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी आरती आज घेण्यात आली. आणि त्याचप्रमाणे निवृत्ती अण्णा इंगोले यांनी देखील या ठिकाणी मंडळाला भेट दिली. आता या सगळ्या मंडळाच्या या सोहळ्यासाठी आमचे पी एल ग्रुप केडरचे, नानाजी लोंढे फाउंडेशनचे, पी एल ग्रुपचे व सगळे आमचे सदस्य, जवळजवळ केडरचे चारशे तीस कार्यकर्ते या ठिकाणी रात्रंदिवस अहोरात्र झटत आहेत, मेहनत घेत आहेत आणि मंडळासाठी शिवमल्हार जागरण गोंधळ पार्टीचं देखील सहकार्य लाभत आहेत. त्यांनी या ठिकाणी जो जागरण गोंधळ सादर केला आहे त्यामुळे मंडळाला एक जिवंत अनुभूती या ठिकाणी जेजुरीला आल्याची मिळत आहे. आणि आमच्या या मंडळाचे अध्यक्ष अध्यक्ष संतोष अण्णा पवार हे आहेत. नानाजी लोंढे, दीक्षाताई लोंढे, भूषणजी लोंढे व लोकनेते प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या सहकार्याने हा उत्सव पार पडत आहे.
यावेळी भक्तगणांनी देखावा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.